Good Morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूजमध्ये. जिल्हा परिषद कार्यालयाच्या अंतर्गत येणाऱ्या ग्रामपंचायतीमध्ये कुठलेही काम होत नसल्याने अखेर महिला सरपंचाने चक्क गळ्यात नोटांचे बंडल घालून जिल्हा परिषद कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू केले. पैसे दिल्याशिवाय कुठलेही काम जिल्हा परिषद कार्यालयातील अधिकारी करत नाहीत असा आरोप या महिला सरपंचाचा आहे. नांदेड तालुक्यातील इंजेगाव येथील मुक्ताबाई पंचलिंगे असं या आंदोलन करणाऱ्या महिलेचं नाव आहे. या महिला सरपंचाने अनेक वेळा जिल्हा परिषद कार्यालयामध्ये विविध मागण्यांसाठी निवेदनं दिली, परंतु त्या मागण्यांकडे जिल्हा परिषद प्रशासनाने साफ दुर्लक्ष केल्याचा आरोप या महिला सरपंचांनी केलाय. नांदेड पंचायत समितीसाठी कायमस्वरूपी गटविकास अधिकारी मिळत नाही, गावात स्मशानभूमी नाही, अंगणवाडीसाठी इमारत देखील नाही, अशा विविध समस्या या गावांमध्ये आहेत. जालना शहर महानगरपालिकेत महाराष्ट्र शासन व NIC यांनी विकसित केलेली ई ऑफिस प्रणाली कार्यान्वित करण्यासाठी प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. सदरील प्रशिक्षण हे अण्णासाहेब वाघमारे, जिल्हा प्रकल्प व्यवस्थापक महा IT व रवींद्र सोनवणे ई ऑफिस तज्ज्ञ यांनी प्रशिक्षण दिले. यावेळी जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी जालना शहर महानगरपालिकांमध्ये येणाऱ्या 1 एप्रिल पासून पहिल्या टप्प्यात दैनंदिन येणारे सर्व टपाल हे ई ऑफिस प्रणालीद्वारे कार्यालयात नोंदविण्यात येऊनच कार्यालयात वितरित करण्यात येणार व तदनंतर लगेच ई ऑफिस प्रणाली पूर्ण क्षमतेने सर्व कार्यालयात अंमलबजावणी करण्यात येणार आहे, असे प्रतिपादन केले आहे. धारावीतील सिलेंडर स्फोटच्या दुर्घटनेनंतर आता कुर्ला येथील 90 फुटी रस्त्याच्या बाजूला पार्क करण्यात आलेल्या सिलेंडरने भरलेल्या ट्रकच्या विरोधात शिवसेना पक्षाने आंदोलन केले. आमदार दिलीप लांडे यांच्या नेतृत्वात करण्यात आलेल्या या आंदोलनामध्ये कार्यकर्त्यांनी थेट ट्रकवर चढून ट्रकमधील सिलेंडर रस्त्यावर फेकले. गेल्या अनेक महिन्यांपासून रस्त्यावरील हे ट्रक हटवावेत अशी मागणी दिलीप लांडे यांनी वाहतूक विभागाकडे केली होती, परंतु हे ट्रक हटवण्यात आले नाहीत आणि त्यामुळे भविष्यात या परिसरात एखादी सिलेंडर ब्लास्ट सारखी दुर्घटना घडली तर मोठी जीवितहानी होऊ शकते. त्यामुळे आम्हाला रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याची वेळ आली असल्याची प्रतिक्रिया दिलीप लांडे यांनी दिली आहे. दरम्यान पुढील 72 तासात जर येथील सिलेंडरने भरलेला या ट्रकवर कार्यवाही झाली नाही तर उग्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा दिलीप लांडे यांनी दिलाय. येवले शहरात गेल्या अनेक दिवसांपासून भुरट्या चोरांनी नागरिक आधीच हवालदिल झाले होते. गेल्या काही दिवसांपूर्वी SS mobile या दुकानाचं शटर तोडून दुकानातील लाखोंचा ऐवज चोरून नेला होता. या घटनेचा तपास अद्यापही लागलेला नसताना शेजारीच असलेल्या बालाजी मेटल होलसेल भांड्याच्या दुकानातून तांब्या पितळाची तब्बल 30 ते 35 लाख रुपयांची भांडी चोरून नेण्यात आली असून या घटनेने तालुक्यात खळबळ उडवली आहे. चोरट्यांनी एवढी धाडसी चोरी करून पोलिसांना आव्हान दिले असून आता तरी येवल्यातील पोलिसांची संख्या वाढवून पोलिसांची गस्त वाढवावी अशी मागणी जोर धरू लागली आहे.
संतोष देशमुख प्रकरणाचा पुन्हा तपास करा तरच देशमुख कुटुंबाला न्याय मिळेल अशी मागणी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी केली. संतोष देशमुख यांच्या हत्येसाठी मुंबई आणि परळीतल्या धनंजय मुंडे यांच्या कार्यालयात बैठक झाली. त्यामुळे या प्रकरणात सामूहिक कटात धनंजय मुंडे हे सह आरोपी झाले पाहिजे. त्याचबरोबर या प्रकरणात आरोपींना ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांनाही सह आरोपी का केलं नाही असा सवालही जरांगे पाटील यांनी केलाय. त्यामुळे धनंजय मुंडेंना या प्रकरणात सह आरोपी करत या प्रकरणाचा पुन्हा तपास करावा अशी मागणी जरांगे यांनी केली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. सकरा, मोतीपूर आणि साहेबगंजमधील वेगवेगळ्या घटनांमध्ये पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर दारू जप्त केली आहे. अनेक तस्करांना अटकही केली आहे. या प्रकरणाची पोलीस चौकशी करत असून मद्य तस्करांचं हे नेटवर्क उद्ध्वस्त करण्यासाठी पोलिसांनी कंबर कसली आहे. सकरा पोलीस ठाण्याच्या परिसरातील विशुनपूर बगनगरी गावात पोलिसांना रस्त्याच्या कडेला एक बेवारस ट्रक आढळला. एका शेतात हा ट्रक उभा होता. 10 चाकी ट्रक होता. पोलिसांनी हा ट्रक जप्त केलाय. या प्रकरणी पोलिसांनी चौकशी सुरू केली आहे. हा ट्रक पोलिसांनी जप्त करून पोलीस स्टेशनला नेला असून पुढील कारवाई सुरू आहे. या ट्रकचा वापर मद्याची तस्करी करण्यासाठी येत होता असा पोलिसांचा संशय आहे. तस्करीतून आणलेल्या दारूची खेप वाटताना घाबरून ही लोक पळून गेली असतील. ट्रकमध्ये दारू लपवण्यासाठी एक गुप्त जागा बनवली होती. पोलिसांनी या प्रकरणाची चौकशी सुरू केली असून मद्य तस्करांचा शोध सुरू आहे. पुणे येथील स्वारगेट अत्याचार प्रकरणातील पीडित युवतीने पोलिसांवर व वैद्यकीय अधिकाऱ्यांवर गंभीर आरोप केले आहेत. त्या संदर्भातील पत्र तिने राज्याचे विधी व न्याय विभागाच्या प्रधान सचिवांना लिहिले आहे. या पत्रात पोलिसांकडून आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून मिळणारी वागणूक तिने लिहिली आहे. आपण मागणी केलेल्या वकिलांची नेमणूक न करता दुसराच वकील आपणास देण्यात आल्याचं तिने पत्रात म्हटलंय व या प्रकरणात असीम सरोदे यांचे वकील म्हणून नेमणूक करण्याची मागणी तिने केली आहे. पीडितेने दिलेल्या पत्रात म्हटले की अनेक पुरुष पोलीस अधिकाऱ्यांना मला माझ्यावर कसा अत्याचार करण्यात आला ते सांगावे लागत होते. त्या ठिकाणी महिला पोलीस अधिकारी हव्या होत्या. तसेच पुरुष वैद्यकीय अधिकारी माझी इच्छा नसताना माझी संमती घेऊन वैद्यकीय चाचणी करत होते. त्याचवेळी माझ्या चारित्र्यावर चिखलफेक करणारे वक्तव्य आरोपींचे प्रतिनिधी हे करत होते. काही राजकीय मंडळीही माझी बदनामी करणारे वक्तव्य करत होते असं तिने म्हटलंय. पारडी पोलीस ठाण्याअंतर्गत भांडेवाडी येथे राहणाऱ्या एका व्यक्तीच्या घरात अज्ञात चोरट्यांनी चोरी केली. या घटनेत चोरी करणाऱ्या रेकॉर्डवरील आरोपींसह 3 अल्पवयीन मुलांचा सहभाग असल्याचे आढळून आले. रेकॉर्डवरील आरोपी आकाश चाचरकरला ताब्यात घेण्यात आले असून रोख रक्कम रुपये आरोपींकडून सोने चांदीच्या दागिन्यांसह 1,66,000 रुपये जप्त करण्यात आले. आकाशने यापूर्वीही चोरीचा गुन्हा केल्याचं सांगितलं जात आहे आणि यावेळी त्याने त्याच्या अल्पवयीन साथीदारांसह हा गुन्हा केला आहे. पोलीस आता त्यांचा सखोल तपास करत आहेत.
भारतीय राफेल एम फ्रान्सच्या राफेलसोबत सराव करताना दिसणार आहे. यामुळे चीन पाकिस्तानचा श्वास कोंडला जाणार आहे. वरुण युद्धाची ही 23वी आवृत्ती होती. फ्रान्सच्या करिअर स्ट्राईक ग्रुप 3 जानेवारी ते 9 जानेवारी दरम्यान भारतात होता. भारतीय हवाई दलाने फ्रान्ससोबत लार्ज फोर्स एंगेजमेंट अंतर्गत हवाई सराव केला. अरबी समुद्र 19 मार्च ते 22 मार्च या कालावधीत दिवसरात्र आवाजाने भरलेला होता. जवळच असलेल्या पाक आणि चीनी युद्धनौकांमध्ये नौदलाच्या जवानांना राफेल एम आणि मिग-29K ची गर्जना नक्कीच ऐकू येणार आहे. ही नौका भारतीय नौदल आणि फ्रेंच नौदल वरुणा 2025 यांचा संयुक्त सराव होती. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या धमकीनंतर इराणने एक व्हिडिओ जारी करण्यात आला आहे. इराणच्या शक्तिशाली इस्लामिक रिव्होल्युशनरी गार्ड कॉर्प्सने आपले सर्वात मोठे भूमिगत क्षेपणास्त्र शहर जगासमोर आणले आहे. वाढत्या प्रादेशिक तणावाच्या पार्श्वभूमीवर 85 सेकंदांचा हा व्हिडिओ जारी करण्यात आला असून त्यात येत्या काळात इराणला अमेरिका किंवा इस्रायलच्या हल्ल्याला सामोरे जावे लागू शकते असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.